नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलवरती स्वागत. आज आपण महाराष्ट्र राज्यातील कर्जमाफी या विषयावर आज आलेले अपडेट पाहणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी माध्यमांशी बोलताना कर्जमाफीबद्दल सूचक असे वक्तव्य केले आहे. त्यांनी असे वक्तव्यामध्ये सांगितले आहे की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी निश्चितपणे करणार आहोत, पण ती एका अटीवरती करणार आहोत, कारण शेतकऱ्यांनी पीक कर्ज हे नियमितपणे भरलेले असावे तरच आम्ही त्या ठिकाणी त्यांचे पीक कर्ज माफ करणार आहोत. म्हणजेच बघा, जर तुम्ही पीक कर्ज कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून अथवा सहकारी बँकेतून घेतलेले असेल तर ते कर्ज तुम्ही नियमितपणे भरणारे शेतकरी असाल तर तुम्हाला लवकरात लवकर कर्जमाफी मिळणार आहे. तुमच्याकडे नेहमीच रेग्युलर भरलेल्या पावत्या म्हणजेच बघा रिन्यू केलेल्या, आपण त्या ठिकाणी कर्ज आज भरणे आणि उद्या माघारी घेणे याला कर्ज रिन्यू करणे असे म्हटले जाते. जर तुम्ही नियमितपणे रिन्यू केले असेल, कुठल्याही प्रकारचे थकलेले नसेल आणि जास्तीचे कर्ज नसणे आवश्यक आहे. बघा, 3 लाखापर्यंत पीक कर्जच या माध्यमातून माफ होणार आहे. त्याचबरोबर तुमचे सिबिल स्कोरही चांगला असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी माध्यमांशी बोलताना देखील सांगितले आहे की आम्ही पीक कर्ज माफ करणार, मात्र शेतकऱ्यांचे नियमितपणे कर्जदार हा शेतकरी पीक कर्ज भरणारा असावा. कारण मध्यंतरी तुम्हाला माहीत आहे असेल, बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन मोठ्या प्रमाणावरती केले होते. त्यामुळे सरकारला खाणावरून जाग आली आहे आणि सरकार आता शेतकऱ्यांची सातबारा कोरा करण्याच्या तयारीला लागले आहे. आजची माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करा. धन्यवाद.